शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांची पाणी पातळी स्थिर आहे, त्यामुळे अजूनही पुराचा विळखा कायम आहे. परिणामी अजूनही शिरोळ तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय, तर शेकडो एकर शेती पाण्याखाली आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसानं कृष्णा आणि पंचगंगा नदीला पूर आलाय. गेल्या चार दिवसात पावसानं विश्रांती घेतली असली तरी नदीच्या पाणी पातळीत फारशी घट झालेली नाही. अजूनही शिरोळ तालुक्यातील चव्वेचाळीस गावांना पुराचा विळखा कायम आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून नदीची पाणी पातळी स्थिर असल्यानं महापुराचा विळखा अजूनही कायम आहे. गेल्या चोवीस तासात कृष्णेचं केवळ अर्धा फूट पाणी उतरलं आहे. त्यामुळं अनेक गावांचा संपर्क तुटला असून हजारो एकर शेती पाण्याखाली आहे. तर शिरोळ तालुक्यातील अडीच हजार कुटुंबीय अजूनही स्थलांतरित आहे. कृष्णा आणि पंचगंगा नदीचं पाणी संथगतीनं उतरत असून पुराची फूक कमी झालेली नाही. एकीकडे अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असला तरी शिरोळ तालुक्यात पूर परिस्थिती कायम आहे.
शिरोळ तालुक्यात गेल्या पंधरा दिवसापासून महापुराची परिस्थिती अजूनही कायम आहे. तालुक्यातील बेचाळीस गावांना पुराचा फटका अजूनही बसलेला आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. एकूणच परिस्थिती बघता कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग हा कमी झालेला आहे. राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग जरी थांबला असला तरी पुन्हा पुराची पातळी, पाण्याची पातळी ही अजूनही कायम आहे. चोवीस तासात अर्धा फूट पाणी उतरलेलं आहे, अशी परिस्थिती अजून कायम आहे. एकंदरीत महापुराचा फुगवटा अजूनही तालुक्याला याचा मोठ्या प्रमाणात फटका बसतोय आणि ह्यामागचं कारण काय हे शोधणे गरजेचं आहे. बी न्यूजसाठी शिरोळहून रमेश सुतार.